कुमार वैभव कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिरास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सुराज्य सामाजिक प्रतिष्ठान आणि उपजिल्हा रुग्णालय रोहा यांच्या संयुक्त विद्यमाने काल सुराज्य प्रतिष्ठानचे रोहा शहराध्यक्ष कुमार वैभव संजय कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मोफत आरोग्य तपासणी शिबिराला महिलांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. शासकीय विश्रामगृह रोहा येथे पार पडलेल्या या शिबिरात एकशे ऐंशीहून अधिक महिलांनी सहभाग घेतला आणि विविध आरोग्य तपासण्यांचा लाभ घेतला. शिबिरात C B S, L F T, R F T, C A one twenty five, T three, T four, T S H, F S H, L H, prolactin, A M H, H B A one C आणि टॉर्च एट एच आय व्ही अशा विविध तपासण्यांचा समावेश होता. या शिबिराला विशेषतः उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर गोसावी सर, टेमकर मॅडम आणि त्यांच्या सर्व टीमने या शिबिराच्या यशस्वीतेसाठी विशेष योगदान दिले. त्यांची समर्पित सेवा आणि कार्यतत्परता यामुळे महिलांना आवश्यक त्या आरोग्य तपासण्या अचूकपणे व विनामूल्य उपलब्ध झाल्या. सुराज्य सामाजिक प्रतिष्ठानने महिलांच्या आरोग्यविषयक जागरूकता वाढवण्यासाठी आणि त्यांना मोफत सेवा पुरवण्यासाठी या उपक्रमाचे आयोजन केले. प्रतिष्ठानाने भविष्यातही अशा उपक्रमांचे आयोजन करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. महिलांच्या आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण करणे व त्यांच्या आरोग्य तपासणी सहज आणि सुलभ करणे हा या उपक्रमाचा उद्देश होता. अनेक महिलांनी या उपक्रमाचा लाभ घेत आपल्या आरोग्याविषयी आवश्यक ती माहिती मिळवली. या शिबिरात भारतीय जनता पार्टी रोहा तालुका अध्यक्ष अमित घाक, सुराज्य सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक रोशन चापेकर, अध्यक्ष किरण कानडे, शिवसेना उबाठा गट रोहा तालुका अध्यक्ष समीर शेडगे, माजी उपनगराध्यक्ष महेंद्र गुजर, भाजप दक्षिण रायगड चिटणीस श्रद्धा घाक, सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्टचे अध्यक्ष चंद्रकांत पार्टे व अध्यक्ष अमेय जोशी, भुवनेश्वर गणेश मंडळाचे अध्यक्ष गणेश माने, रोहा शहराध्यक्ष यज्ञेश भांड, महिला मोर्चा तालुका सरचिटणीस रिया कासार, धर्मरक्षक हिंदू समाज संघटनेचे तेजस देशमुख व तुषार मोरे, स्मृती प्रतिष्ठान अध्यक्ष सुमित रिसबूड, रोहा शहर युवा मोर्चा अध्यक्ष अनिल गरजाळे, राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी आघाडीचे विनीत वाकडे तसेच सुराज्य सामाजिक प्रतिष्ठानचे सदस्य रसिका जाधव, जीवन रोहेकर, करण सोनुने, स्वरूप नक्ती, सेजल तांबडे, परेश चित चितलकर, निखिल बिरिले, सुनील इंगवले आणि इतर सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.